नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकरी बांधवांसाठी अखेर आनंदाची बातमी राज्य शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. कारण की राज्यामध्ये मुख्यमंत्री माझा लाडका शेतकरी योजनेअंतर्गत या 8 योजनांचे पैसे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 31 ऑगस्ट 2023 पूर्वीच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये येणार असल्याची माहिती राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे याचबरोबर राज्याचे कृषी मंत्री श्री धनंजयजी मुंडे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, 21 ऑगस्ट 2024 रोजी परळी येथे कृषी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि या कृषी महोत्सवाच्या आयोजनामध्ये राज्याचे लाडके मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री माझा लाडका शेतकरी योजना, मुख्यमंत्री माझा लाडका बळीराजा योजना सुरू करण्यात आलेली आहे. आणि आता या लाडका शेतकरी योजनेच्या माध्यमातून या 8 योजनांचे पैसे राज्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार. तर शेतकरी मित्रांनो, कोणत्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार, ह्या 8 योजना कोणत्या आहेत, हेक्टरी किती रुपये जमा होणार, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर आजपासूनचे शेती संबंधित नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील आणि तिथून तुम्हाला मदत सुद्धा होईल. त्याच्यामुळे या ठिकाणी दिसत असलेल्या बटनावरती दाबा. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, 21 ऑगस्ट 2024 रोजी एक मोठी घोषणा आपल्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून केलेली आहे आणि या योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री माझा लाडका शेतकरी योजना. आणि या शेतकरी योजनेच्या माध्यमातून आता कोणत्या योजनांचे पैसे जमा होणार सर्वप्रथम सांगणार आणि नंतर त्याचं विश्लेषण तुम्हाला करून देणार. तर मित्रांनो, याच्यामध्ये खरीप हंगाम 2023चा पीक विमा, रब्बी हंगाम 2023चा पीक विमा, याचबरोबर अवकाळी नुकसान भरपाई. अवकाळी नुकसान भरपाई जर म्हणलं तर 2023ची जे काही खरीपातील अतिवृष्टी नुकसान भरपाई, त्यानंतर 2023चीच रब्बीची जे काही अवकाळी नुकसान भरपाई, याचबरोबर कापूस सोयाबीनचं अनुदान, त्याच्यामध्ये कोणते शेतकरी पात्र कोणते शेतकरी अपात्र ही आपण बघूया. व्हिडिओच्या समोर सुरुवातीला सांगत आहे की कोणत्या योजनांचे पैसे जमा होणार. याच्यामध्ये जर विचार केला तर नमो शेतकरी योजनेचा सुद्धा समावेश केलेला आहे. याचबरोबर कापूस सोयाबीन हमीभाव, याचबरोबर दोन्ही कर्जमाफी योजना ज्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना, याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी योजना, याचबरोबर 2019 नंतर जे शेतकरी थकीत आहेत त्या शेतकरी यांची कर्जमाफी योजना, याच्या संदर्भात डिटेलमध्ये माहिती आपण आता ही संपूर्ण मुद्दे सुद्धा सांगलेला आहे. याच्यामध्ये कुसुम सोलर पंप योजना सुद्धा आलेला आहे आणि या महाडीबीटी अंतर्गत राबवण्यात येणाऱ्या योजना, शेतकरी योजना, हे सुद्धा माहिती आपण संपूर्ण आता मी तुम्हाला मुद्दे सांगितले. आता या मुद्द्याचं विश्लेषण पुढच्या 5 मिनिटांमध्ये करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याशिवाय तुम्हाला ही माहिती समजणार नाही. त्यामुळे डिटेलमध्ये माहिती सांगण्याचा प्रयत्न करतो आहे, जीव तोडून सांगण्याचा माहिती प्रयत्न करतो आहे. त्यामुळे तुमचंही काम आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि एक व्हिडिओला एक लाईक करा. तर मित्रांनो, सर्वप्रथम खरीप हंगाम 2023ची पीक विमा योजना. मित्रांनो, राज्यामध्ये सर्वात जास्त 2023ला शेतकऱ्यांनी पीक विमा अर्ज भरले, कारण की एका रुपयामध्ये पीक विमा होता, त्यामुळे सर्वात जास्त शेतकऱ्यांनी पीक विमा भरला. राज्यामध्ये जवळपास 1 कोटी 60 लाखपेक्षा जास्त शेतकऱ्यांनी खरीप हंगाम 2023 मध्ये पीक विमा भरलेला आहे, परंतु त्याच्यापैकी 1 कोटी 10 लाख 53 हजार शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर केलेला आहे आणि सर्वाधिक रक्कम म्हणजे इतिहासातील सर्वाधिक रक्कम यावर्षी खरीप हंगाम 2023 साठी मंजूर केलेली आहे. ती रक्कम म्हणजे 7,280 कोटी रुपयाची रक्कम मंजूर केलेली आहे आणि याच्यापेक्षा जास्त अजून काही रक्कम मंजूर होण्याची शक्यता शासनाच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेली आहे, कारण की राज्याचे कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून अशी माहिती देण्यात आली की आतापर्यंत इतिहासातील सर्वात जास्त रक्कम मंजूर झालेली आहे आणि अजूनही आता जे काही अजून शेतकरी पात्र होतील त्यांच्यातील अजून त्यांना रक्कम वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे 7,280 कोटी रुपयापैकी 4,000 कोटी रुपयाचं वाटप झालेलं आहे आणि जवळपास 3,095 कोटी रुपये वाटप बाकी आहे. हे सुद्धा वाटप जवळपास 31 ऑगस्ट 2024 पूर्वी होणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे आणि कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी जी काही ई पीक पाहणीची अट टाकलेली होती ती अट सुद्धा रद्द केलेली आहे. 21 ऑगस्ट 2024 रोजी कृषी महोत्सवामध्ये बोलत असताना राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे की ई पीक पाहणीची अट आपण थोडी बाजूला ठेवूयात आणि सरसकट शेतकऱ्यांना कापूस आणि सोयाबीनचं अनुदान देऊयात. कापसासाठी हेक्टरी 5,000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत, सोयाबीनसाठी हेक्टरी 5,000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत, कमीत कमी 1,000 रुपये, जास्तीत जास्त 10,000 रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सोयाबीन आणि कापसाचे अनुदान वाटपाला सुरुवात करण्यात आलेली आहे. त्या दिवशीपासूनच म्हणजे 21 ऑगस्ट 2024 पासूनच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. काय शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान येत आहे, काय शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जर आलेलं नसेल तर तुम्ही वाट बघा, परंतु कापूस आणि सोयाबीनचे अनुदान येण्यासाठी तुम्हाला महत्त्वाची दोन कामं करायचे आहेत. ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली नव्हती त्यांना ई पीक पाहणी केलेली नसेल तर गेल्या वर्षी तुम्ही काय पीक पेरलेलं होतं, म्हणजे सोयाबीन आणि कापूस पेरलेला असेल तर त्या ठिकाणी तुमचा एक फॉर्म घ्यायचा आहे. तुमचा ते फॉर्म तुमच्याच कृषी सहाय्यकाकडे भेटेल. ते फॉर्म घेऊन त्याच्यामध्ये तुम्ही गेल्या वर्षी सोयाबीन किती पेरलं होतं, कापूस किती पेरला होता, या दोन पिकाची नोंद करून तुमच्या कृषी सहाय्यकाकडे द्यायचे, तर तुम्हाला कापूस आणि सोयाबीनचं अनुदान येईल. परंतु ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केली होती त्यांची नाव ऑलरेडी त्या ई पीक पाहणीच्या यादीमध्ये तुमच्या ग्रामपंचायतीवरती लावलेली आहेत. तुमच्या कृषी सहाय्यकाकडे ई पीक पाहणी केलेल्या शेतकऱ्यांचे नाव आलेले आहेत. नाव जर आलेले असतील आणि तुम्ही अद्यापही संमतीपत्र दिले नसेल तर तुमचं संमतीपत्र द्यायचं आहे. संमतीपत्र कशासाठी की शासनाचं जे काही DBT payment येत असतं त्याचं तुम्हाला नाहरकत प्रमाणपत्र द्यायचं आहे, म्हणजे सॉरी नाहरकत प्रमाणपत्र जे वैयक्तिक जे सामायिक खातेदार शेतकरी असेल त्यांना द्यायचं आहे. परंतु संमतीपत्र तुमच्या DBT चा आधार संबंधी डेटा वापर करण्याबाबत तुमचं संमतीपत्र देणे अत्यंत महत्त्वाचं आहे. तुमचं जर संमतीपत्र अद्यापर्यंत दिलेलं नसेल तर लवकरात लवकर देऊन टाका. याचबरोबर मित्रांनो, दोन्ही कर्जमाफी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना कर्जमाफी भेटणार, म्हणजेच जे काय 2017 रोजी त्यावेळेस देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते आणि त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना राबवण्यात आलेली होती आणि या कर्जमाफी योजनेअंतर्गत जवळपास अजूनही 6,500 कोटी रुपयांची कर्जमाफी बाकी आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे 6,500 कोटी रुपये शासनाकडे बाकी आहेत ही कर्जमाफी योजनेअंतर्गत. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत जे काही 6,500 कोटी रुपयांची कर्जमाफी बाकी आहे ही सुद्धा कर्जमाफी विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी होणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे आणि तशी वित्त विभागाला माहिती सुद्धा कळवण्यात आलेली आहे. आणि शासनाच्या माध्यमातून जे काही जुनी कर्जमाफी योजना 2 आहेत म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गतचे 6,500 कोटी, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गतचे 864 कोटी, या दोन्ही कर्जमाफीचे पैसे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित होणार आहेत. आणि नियमित कर्जदार शेतकऱ्यांच्या याद्या सुद्धा लागलेल्या आहेत. ज्या शेतकऱ्यांच्या यादीमध्ये नाव आहेत त्यांना 50,000चं प्रोत्साहनपर अनुदान येणार आहे. परंतु तुम्हाला आधार प्रमाणीकरण करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. जवळच्या CSC केंद्रावर, जवळच्या सेतू केंद्रावर तुम्ही आपले सरकार सेवा केंद्रावर जाऊन तुमचा आधार प्रमाणीकरण करून घ्या आणि तुमच्या खात्यावर आधार प्रमाणीकरण केल्याशिवाय 50,000 रुपये येणार नाहीत. याचबरोबर मित्रांनो, रब्बी हंगाम 2023चा पीक विमा एकूण 733 कोटी रुपये शासनाचा एक जे काही राज्य हिस्सा अनुदान असतं 733 कोटी रुपये 9 विमा कंपन्यांना वितरित झाले आहेत. आणि आता या 9 विमा कंपन्यांच्या माध्यमातून जे काही ज्या ज्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना रब्बी पीक विमा वाटप बाकी आहे त्या रब्बी पीक विम्याचं सुद्धा वाटप होणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, आता ते कापूस सोयाबीन अनुदानाची माहिती घेतली, पीक विम्यासंदर्भात सुद्धा घेतली. नुकसान भरपाई अद्यापर्यंत नुकसान भरपाई अजूनही 5,400 कोटी रुपये वाटप बाकी आहे. हे सुद्धा 31 ऑगस्ट 2024 पूर्वी हे जे काही 5,400 कोटी रुपये नुकसान भरपाईचे आहेत ते शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये येणार, ज्याच्यामध्ये गारपीटचं अनुदान असेल, अवकाळी नुकसान भरपाई असेल, अतिवृष्टी नुकसान भरपाई असेल, हे सर्व 5,400 कोटी रुपयाचं अनुदान अजूनही बाकी आहे. म्हणजे आता पीक विमा सुद्धा येणार, नुकसान भरपाई सुद्धा येणार. राज्यामध्ये दररोज 3,000 सोलर पंप बसवले जात आहेत. महाडीबीटी अंतर्गत जे काही शासनाच्या माध्यमातून योजना राबवण्यात येत आहेत त्यासुद्धा शेतकरी योजनेचा लवकरात लवकर जे काही शेतकऱ्यांचं अनुदान आहे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे. राज्यामध्ये कुसुम सोलर पंप योजना गतीनं राबवण्यात येणार आहे. याचबरोबर कापूस सोयाबीनच्या हमीभावाबद्दल सुद्धा शासन काम करत आहे अशी माहिती शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जवळपास मुख्यमंत्री माझा लाडका बळीराजा योजना, मुख्यमंत्री माझा लाडका शेतकरी योजनेसंदर्भात एक डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.